डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
सॉरी माऊली.
I my sorry म्हणे. माऊली, आता कळलं, हे बहुरूपी आहेत, चोरी करायला आलेत. हा? होय, आम्ही बहुरूपीच आहोत, पण चोरी करायला नाही आलो. अहो, आम्ही वारी अनुभवायला आलो आणि तुम्हाला आपत्तीबद्दल सांगायला आलो. हे बघा.
आषाढी वारीच्या निमित्तानं पांडुरंगाच्या भेटीला लाखो वारकरी पंढरपूरकडे चाललेत. आषाढी वारीला गौरवशाली आध्यात्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. सर्वांना एकता, समता, बंधुतेची शिकवण देणारी आषाढी वारी हे आपलं वैभव आहे. या आषाढ वारीमध्ये आता शासन देखील सहभागी होऊन लोकांना योजनांची माहिती देत आहे. यंदा वारीमध्ये राज्य शासनाच्या दोन चित्ररथांनी सर्वांचंच लक्ष वेधलंय. वारी पंढरीची, दिंडी आपत्ती व्यवस्थापनाची. या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापन, मदत आणि पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत वारीत राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची जनजागृती केली जाते. या चित्ररथांच्या माध्यमातून कोणत्याही संकटकाळामध्ये राज्य शासन प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी सदैव मदतीसाठी उभं असतं. तसेच नैसर्गिक आपत्ती असो अथवा मानवनिर्मित आपत्ती असो, याचा मुकाबला करण्यासाठी आपत्तीपूर्व माहिती असेल तर प्रत्येकजण आपत्तीला खंबीरपणे तोंड देऊ शकतो. याचंच प्रबोधन यातून केलं जात आहे. हा चित्ररथ संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात आषाढी वारीच्या निमित्तानं पुणे ते पंढरपूर असा सहभागी झालाय. या चित्ररथाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागातील योजनांची माहिती महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील जनतेपर्यंत पोहोचावी असा उद्देश असल्याचं मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी सांगितलंय. विनायक सईद यांच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचं कलापथक जनजागृतीसाठी काम करत आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Gopala Gopala Devaki Nandan Gopala Gopala.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.